जायद अली नासीर अली शेख हे धारावीतून म्हणजे साऊथ दक्षिण मध्य मुंबई मधून आता समाज पार्टीचं तिकीट घेऊन आज ते बी फॉर्म घेऊन आलेले आहेत काल त्यांनी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस त्यांना कलेक्टर साहेब जे आहेत जिल्हाधिकारी साहेब जे आहेत त्यांनी शपथ घ्यायला सांगितली त्यांना बोलवलं होतं आणि ज्यावेळेस जायद शेख हे उमेदवार आहेत त्यांनी सांगितले की मला मराठी येत नाही ती हिंदी भाषिक आहे आणि मी मुस्लिम मुस्लिम आहे तर तेव्हा त्या कलेक्टर साहेब ज्या आपले जिल्हाधिकारी साहेब जी आहेत त्यांनी सांगितलं तुम्हाला मराठीतून शपथ घ्यावी लागेल आणि त्यांना मराठी येत असल्यामुळे त्यांना शपथ दिली गेली नाही तर त्यांना सांगितलं तुम्ही मराठीचा सराव करा आणि मराठी शपथ घ्या तर आमचं असं म्हणणं आहे की जर आमचे असेल जे उमेदवार आहेत त्यांना हिंदी येते मुस्लिम आहेत त्यांना मराठी येत नाही आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे तर हिंदी राष्ट्रभाषा आहे आज ज भारतातला भारत हा निवडणूक आयोग हा केंद्रातला आहे त्याला चुनाव आयोग म्हणतात तर त्यांना हिंदीचं वावडं का आणि महाराष्ट्रामध्ये शपथ घ्यायला निवडणुकीसाठी उभं राहिला हिंदी ही राष्ट्रभाषा असल्यामुळे कुठेही करायला नाही पाहिजे पण तरी देखील कालपासून जे माझे क्लायंट आहेत किंवा वाशील आहेत त्यांना कालपासून निवडणूक आयोगाने जे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना मराठीतून श हिंदीमधून शपथ घेऊन दिली नाही त्यांचा मराठीसाठी आग्रह आहे ते मराठीमध्ये शपथ घ्यायला तयार झाले असते पण त्यांना मराठी येत नाही तोडकं मोडकं बोलतात आणि शपथ ही प्रॉपरली योग्यरितीने घ्यायला पाहिजे त्यामुळे त्यांनी सांगितलं मी जी शपथ घेतो ती माझ्या भाषेमध्ये घेतो जी मला समजेल अशा भाषेमध्ये घेतो त्यामुळे आम्हाला असं वाटतं की राष्ट्रपती भाषेतून शपथ घ्यायला द्यायला काही अडचण नसावी जर तसं जर त्यांनी शपथ घेऊ दिली नाही तर मराठी उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करणार आणि हा जो सगळा त्यांचा जो ढिकेखोरपणा चाललेला आहे त्याला आम्ही उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आणि याचिका दाखल करणार कायदा काय कायदा आता बघा दिल्लीमध्ये जर एखादे उमेदवार असेल तिकडे हिंदी भाषा असते तुम्ही कर्नाटकमध्ये जा कर्नाडी भाषेमध्ये असते पण जर ही हिंदी भाषा आहे नॅशनल लँग्वेज आहे ही भारताची हिंदी ही नॅशनल लँग्वेज असल्यामुळे प्रत्येकाला मुभा आहे कोणत्याही भाषेमध्ये शपथ घेऊ शकतो हा कायदा आहे पण आता हे मला कळत नाही की इकडचे कलेक्टर जे आहेत ते असं वा का वागत आहेत आणि जर ते आडमोठेपटाचं धोरण करत असेल किंवा एखाद्या पक्षाच्या विरुद्ध जर त्यांचा असं काय आकस असेल किंवा त्यामुळे असं काय बोलत असेल तर मग नक्कीच मग न्यायालयामध्ये दाद मागावं लागेल